नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत दुधीमध्ये हे मटण बनवणार आहेत. तर त्यासाठी पाव किलो मी असं मटण घेतलेलं आहे. छान एकदम असं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि असे छोटे छोटे पीस आहेत, असे मोठे नाहीत, छोटे पीस केलेले आहेत, जे की भोपळ्याच्या फोडीसारखे आहेत छोटे छोटे. आणि हा आपला पाव किलोच भोपळा आहे, तो पण आपला साल काढून छान असा कट करून घेतलेला आहे. तर ह्या अशा पद्धतीनं पूर्ण ह्याचे बी पण ठेवलेले आहेत, कारण बी एकदम कोवळे आहेत, भोपळा एकदम कोवळा असल्यामुळे ह्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आपण आता ह्याला बनवायला चालू करणार आहे. तर सर्वात अगोदर आपण कुकरमध्ये डायरेक्ट आपण शिजायला टाकणार आहे, त्याच्यामुळे हे कुकर घेतलं आहे. तर ह्या कुकरमध्ये आपण हे मटण टाकून घेऊ. तर हे कुकरमध्ये मटण टाकलेलं आहे. तर हा एक मोठा कांदा कट करून घेतला आहे, हा कच्चा कांदा पण टाकायचा आहे. याच्यानंतर आपण एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे गावरान, तो पण टाकतो. लक्षात घ्या, पूर्ण आपण हे कच्चं साहित्य टाकतो. याच्यानंतर आपण हळद टाकली पाव चमचा, अर्धा चमचा आपण मीठ टाकणार आहे आणि हे छान आपण हलवून घेणार आहे. तर हे छान हलवून घेतलं आहे. तर आपण आता याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. तर एक ताट ठेवून आपण याच्यावर आपण पाणी टाकून घेतलेलं आहे, 1.5 ग्लास पाणी आहे. तर याला छान गरम होऊ द्यायचं. गरम होईपर्यंत आपण हे आलं आणि लसूण घेतलेला आहे. एक गड्डी लसणाची आहे आणि आल्याचा 1-1.5 इंच तुकडा आहे. हे आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे कोथिंबीर टाकून. आला अगोदर थोडंसं ठेचून घ्यायचं. याच्यानंतर आपण लगेच लसूण टाकणार आहे आणि आलं आणि लसूण बारीक होत आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. तर हे थोडंसं जाडसर बारीक झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर पण ठेचून घ्यायची. लक्षात घ्या, आपण कोणत्याच ह्याला तेलाचा वापर केलेला नाही किंवा तळायला नाही, सगळं साहित्य आपण कच्चं टाकणार आहे.
छान टेस्ट येते. शिवाय मुलं वगैरे मोठे झालेले मुलंसुद्धा भोपळा पालेभाज्या वगैरे खात नाही, तर थोडंसं मटणमध्ये केल्यानंतर एकतर त्यांच्या शरीरामध्ये सर्व पालेभाज्या पण जातात किंवा हे अशा भाज्या ज्या आवडत नाहीत अशा खाल्लेल्या त्या पण जातात. त्याच्यामुळे आपण असं करून बघायचं, नेहमी नेहमी मसालेदार करण्यापेक्षा असं करायचं. तर हे वाटून घेऊ बारीक आपण. तर हे अशा पद्धतीनं आपण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, ओबडधोबड, जास्त आपल्याला पेस्ट पण करायची नाही. हे अशा पद्धतीनं वाटून घेतलं. इकडे आपलं हे पाणी जे वरती ठेवलेलं होतं ते पण गरम झालं आणि मटणला पण पाणी सुटलेलं असेल, बघू आपण. बघा छान असं मटणला पण एकदम पाणी सुटलेलं आहे आणि मटणचा कलर पण चेंज झाला आहे. तर आपण याच्यामध्ये आता पाणी टाकणार आहे गरम केलेलं, तर पाणी टाकून घेते. तर छान ढवळून घेतल्यानंतर हे आपण आलं लसूण आणि कोथिंबीराची जी पेस्ट आहे ती टाकून घेतली आहे कच्चीच, ती पण छान मिक्स करून घ्यायचं. आणि आपण याला कुकरचं झाकण लावणार आहे. आणि हे थोडीशी मी आल्या लसणाची थोडी पेस्ट ठेवलेली आहे फोडणीसाठी. तर झाकण लावून आपल्याला आता 5 शिट्ट्या करायच्यात मीडियम गॅसवर. हे अशा प्रकारे आपलं 5 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर पण छान थंड झाले, मस्त एकदम मटण आपलं शिजून तयार झालेलं आहे. तर आता थोडंसं आम्ही आमच्या चिक्कूला थोडंसं काढणार आहे फिकं. हे आता आमच्या चिक्कूसाठी काढलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण भोपळा टाकून घेणार आहेत आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहे. तर याच्यामध्ये भोपळा टाकून देते. आता छान <clears throat> mix करून परत आपल्याला याची एक शिट्टी करून घेणार आहे कुकर लावून. हे कुकर झालेलं आहे आपली एक शिट्टी करून. तर आता हे थंड होतंय तोपर्यंत आपण इकडं फोडणीची तयारी करणार आहे. तर पातेलं ठेवलं आहे, पातेल्यामध्ये आपल्याला 3 चमचे तेल टाकायचं आहे.
तर तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये एक कांदा कापून घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहे. आणि छान एकदम सोनेरी कलरवर आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. 2 मिनिट लागेल जास्तीत जास्त. तर इकडं आपलं कुकर पण थंड झालं आहे, हवा पूर्ण गेली. तर काढू आपण. बघा छान एकदम मौसूत असा भोपळा पण शिजून तयार झालेला आहे आपला. तर हे अशा पद्धतीनं झालं. इकडे हे कांदा आता आपला परतणं चालू आहे. तर हे कांद्याचा पण कलर आता बदललेला आहे. तर या वेळेला आपण थोडंसं आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट ठेवली होती, हे टाकून घेणार आहे. आणि ह्याला पण काही सेकंद फक्त परतून घ्यायचे. आणि मसाल्यांमध्ये हे आपण 2 चमचे काळं तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि नंतर अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं जास्त धने पावडर आहे आणि उगी थोडीशी हळद घेतलेले. एवढंच आपल्याला साहित्य घ्यायचं. तर हे आपण आता सगळं टाकून देणार आहे आणि छान ह्याला पण मिक्स करून घ्यायचं. मस्त असा मसाल्याचा सुगंध सुटला पाहिजे. तिखट छान तेलामध्ये तळल्यानंतर कलर छान येतो भाजीला, त्याच्यामुळे छान तळून घ्यायचं आहे. तर आपलं हे तिखट छान तळून झालं आहे. आता या वेळेला आपण हे टाकून देऊ मटण. तर छान ढवळून घेऊन याच्यानंतर आपण हे थोडंसं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. ह्याला आपण थोडंसं लावणार आहेत, म्हणजे दाटसरपणा येईल आपल्या भाजीला. कोमट पाणी करून घेतलं आहे, ते आपण छान मिक्स करून घेणार आहेत.
वाव.
काय रे बाळा?
काही नाही. काही नाही.
जेवण करायचं झालं आता. तर हे आपण पीठ कालवलेलं आहे ते टाकायचं आहे. म्हणजे थोडीशी भाजी आपण दुसरं काही वाटण वगैरे टाकलेलं नाही, तर याच्यामुळे छान घट्टसरपणा पण येतो आणि बाजरीच्या पिठामुळे छान चव येते. तर आता याला एक उकळी काढून घेणार आहे. तर छान कड आली आहे भाजीला. थोडंसं चाखून बघितलं आहे मी, तर मीठ कमी आहे, थोडा अर्धा चमचा आणखी मीठ टाकलेलं आहे. तर ही आपली झाली भाजी भोपळा आणि मटणची. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते.
तर हे अशा पद्धतीनं आपली छान अशी भोपळा आणि मटणची भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय तुला काय बोलणार आहे? काय बोलणार आहेस?
मी काय, वा वा, किती छान बनवायला. लाईक आणि सबस्क्राईब करा आईसाठी एक. Thank you.